आमच्या व्यंकटेश नंदनवन, व्यंकटेश लिटिल हार्ट, व्यंकटेश सॉलिड, व्यंकटेश पॅराडाईज या साईटमध्ये दिवाळी निमित्त बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना खास सवलत.
साई डेव्हलपर्स निर्मित अत्यंत कमी दरामध्ये सासवडमध्ये प्रथमच हिवरकर मळ्यामध्ये रेसिडेन्सी झोनमधील एक दोन गुंठ्याचे बंगलो प्लॉट उपलब्ध.
Amenities: separate electric D P, main road चाळीस फुटी डांबरी रस्ता,
Drainage line, अंतर्गत पंधरा फुटी डांबरी रस्ता, सर्व सोयीयुक्त एक ते दोन गुंठ्यांचे रेडी प्लॉट कमीत कमी किमतीमध्ये.
सर्वसामान्य लोकांना परवडेल असे स्वप्नातले घर, बंगले बांधण्यासाठी आजच संपर्क करा.
साई डेव्हलपर्स. आमचा पत्ता हिवरकर मळा, सासवड, सर्वे नंबर त्रेपन्न ऑब्लिक चौदा. अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल अठ्ठ्याण्णव पन्नास त्रेपन्न एकोणचाळीस शून्य सहा.
आणि अठ्ठ्याण्णव नव्वद शून्य एक एकोणऐंशी अठ्ठावीस.
नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. देशाचे माजी कृषी मंत्री खासदार शरदचंद्रजी पवार यांच्या निधीतून दिवे येथील दशक्रिया विधिघाट परिसरामध्ये सुशोभीकरण आणि पेविंग ब्लॉक बसवण्यासाठी आठ लाख रुपये निधी माजी सनदी अधिकारी संभाजीराव झेंडे यांच्या विशेष प्रयत्नातून उपलब्ध होऊन आज प्रत्यक्ष लोकार्पण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी दिवे येथील असंख्य ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी कल्पतरू प्रोजेक्ट इंटरनॅशनल लिमिटेडच्या सी एस आर प्रमुख श्रीमती अनघा पुजारी, माजी सनदी अधिकारी संभाजीराव झेंडे, राष्ट्रवादी शहराध्यक्ष बाळासाहेब भिंताडे, साधूभाऊ दिघे, जलदूत सागर तात्या काळे, उद्योगपती दीपराज झेंडे, पोपट झेंडे, अशोक झेंडे, सुरेश झेंडे, अशोक टिळेकर, बबन राऊत, बापू भापकर, उत्तम आबा झेंडे, महादेव झेंडे, कृषी अधिकारी दिलीप झेंडे, श्रीरंग दादा झेंडे, पोलीस पाटील बाळासाहेब झेंडे, राष्ट्रवादी उपाध्यक्ष सुधीर झेंडे, मुरलीधर झेंडे, समीर झेंडे, ऋषिकेश झेंडे आदी मान्यवर याप्रसंगी उपस्थित होते. याचबरोबर दिवे पंचक्रोशीतील असंख्य नागरिक याप्रसंगी उपस्थित होते. आपण पाहतात सह्याद्री चोवीस बाय सात. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
भगिनींनो, हा आपला दशक्रिया विधीचा घाट, पूर्वीची त्याची अवस्था पाहिली तर फार अतिशय अवघड होती, बसायला नीट जागा नाही, उंच सकल भाग. पण झेंडे साहेबांच्या या प्रयत्नातून माननीय खासदार श्री शरद पवार साहेब यांच्या प्रयत्नात, यांच्या निधीतून, खास निधीतून एक आठ लाख रुपयाची ते साहेबांनी मागणी केली आणि त्याप्रमाणे त्यांनी ते पुरवली. त्या पद्धतीने त्यांनी हे रक्कम दिल्यानंतर कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम यांच्या वतीने या ठिकाणी काम करण्यात आलं आणि आपले कंत्राटदार होते आहेत श्री रोशन रमेश झेंडे. अतिशय उत्कृष्ट असं काम केलं. खरं पाहता झेंडे साहेबांचं या ठिकाणी पहिल्यांदा आभार मानलं पाहिजे की त्यांनी हा प्रयत्न केला की या ठिकाणी आपण दशक्रिया विधीसाठी बसतो. साधारणपणे आठवड्यातून एकदा एखादा तरी दशक्रिया विधी या ठिकाणी होतोय आणि त्या प्रे त्या ठिकाणी बसताना लोकांची अडचण व्हायची आणि म्हणून त्यांनी साहेबांच्याकडे आग्रह की आमच्या या दशक्रिया विधी घाटासाठी काही रक्कम तुम्ही द्यावी की जेणेकरून त्या ठिकाणी लोकांना व्यवस्थितपणे बसता येईल. त्या पद्धतीने साहेबांनी ते ऐकलं आणि आठ लाख रुपयाचा निधी त्यांनी आपल्या खासदार फंडातून दिवेच्या या दशक्रिया घाटासाठी दिला. साहेबांचं आणि झेंडे साहेबांचं आणि पवार साहेबांचं दोघंही या ठिकाणी आपण आभार मानूया आणि आज या घाटाचं, दशक्रिया विधी घाटाचं उद्घाटन आप लोकार्पण सोहळा या ठिकाणी करतोय. मान्य झेंडे साहेबांना विनंती, उत्तमाबांना विनंती, आप गावचे बाळासाहेब ज्ञानबा झेंडे आप आपण या श्री.
आदरणीय संभाजीराव झेंडे साहेब यांच्या प्रयत्नातून खासदार शरदचंद्रजी पवारसाहेब यांच्या माद निधीतून आपणाला जे दशक्रिया विधी घाटाच्यासाठी आठ लाख रुपयाचं निधी दिला आणि त्याचं काम कॉन्ट्रॅक्टर रोशन रमेश झेंडे यांनी उत्कृष्ट पद्धतीने काम केलं आणि साहेबांनी हा प्रयत्न करून या घाटाची जी अवस्था बिकट अवस्था होती त्याचा प्रश्न सोडवला. त्याबद्दल मी साहेबांचं गावच्या वतीनं आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
आज आपण दिवे गावामध्ये दशक्रियाविधीचा जो घाट आहे त्या घाटाच्या सुशोभीकरण ब्लॉक टाकलेला आहे, त्याच्या उद्घाटन प्रसंगी या ठिकाणी सर्वजण उपस्थित आहोत. या ब्लॉक टाकण्यासाठी आबासाहेबांनी, संभाजीराव झेंडे साहेबांनी पवारसाहेबांच्या फंडामधून आठ साडेआठ लाख रुपये आणून हे ब्लॉकचं काम केलेलं आहे. थोडक्यात मी याच्या पाठीमागचा सुद्धा या दशक्रियाविधीच्या ठिकाणाचा इतिहास थोडक्यात सांगत आहे की आबासाहेबांचे थोरले चुलते बबनदादा दादांच्या या ठिकाणी दशक्रियाविधीचा कार्यक्रम चालू होता आणि त्यावेळेस जवळजवळ कमरे इतका, छाती इतका असा पूर्ण या भागामध्ये काँग्रेस होता आणि विखे पाटील साहेब त्यावेळेस या कार्यक्रमाला दशक्रिया विधीला आले होते. आम्ही त्या विटेच्या विहिरीवरती बसलो होतो आणि त्याच ठिकाणी माईकवर बोलायचं, साहेब त्या ठिकाणी बोलत होते. पण त्या संपूर्ण परिसराचा आबासाहेबांनी निरीक्षण केलं आणि दशक्रिया विधीच्या वेळेस साहेब त्या काँग्रेसमध्ये त्या इतरत्र संपूर्ण गावतामध्ये उभे राहिले होते आणि तो दशक्रिया विधीचा कार्यक्रम चालू होता. आणि त्याच वेळेस का काय कुणास ठाऊक साहेबांनी निश्चय केला की हा जो भाग आहे हा दशक्रिया विधीचा भाग आपल्याला जरा थोडाफार सुशोभीकरण केला पाहिजे. आणि त्या माध्यमातून विठ्ठलाप्पांनी आप्पांच्याबरोबर दीपराज भाऊ होते, चार दोन जण एकत्र आले आणि हा परिसर चांगला बनवण्याचं साहेबांचं जे काय नियोजन होतं त्यासाठी आप्पांनी नियोजन केलं. त्यावेळेस आम्ही आप्पांच्याबरोबर ज्यांच्याकडनं ही जागा घेतली, गायकवाड कुटुंबीय होतं, बाबा स सयाजी बाप्पू गायकवाड त्यांचे सर्व बंधू होते, ते सर्व माणसं होती. आणि त्यावेळेस त्या घरामध्ये मी होतो, पैसे देताना घेताना ते काय चालू होतं त्यावेळेस आप्पांच्याबरोबर असायचो. आणि तिथून पुढं मग ही दशक्रिया विधीचं ठिकाण याचं कंपाऊंड करणं असेल, ह्यातली जागा स्वच्छ करणे असेल, ते बनवायचं काम खरं पाहिलं तर विठ्ठलाप्पांच्या नियोजनातून त्यावेळेस हे सुरू झालं. आणि पुढं मग पुन्हा हे पूर्ण काम झालं, पण आप्पांच्या नंतर हे जे खालचं काम होतं, बसायला लोकं यायची, पाऊस असला की चिकचिक व्हायची, चिखल व्हायचा, गवत असायचं आणि मग ते लोकांना पुन्हा बसता येत नव्हतं. आणि पुन्हा मग आबासाहेबांच्या नियोजनातून नेहमी आबा इथं आल्यानंतर साहेबांचं लक्ष असायचं आणि हा भाग जरा चांगला स्वच्छ झाला पाहिजे हे आबासाहेबांनी नियोजन केलं आणि त्या माध्यमातून या ठिकाणी ब्लॉक टाकण्याचं काम ठरलं. आणि पवारसाहेबांच्या फंडामधून साडेआठ लाख रुपये आबासाहेबांनी त्याचं नियोजन केलं. आणि आता आपण ज्या ठिकाणी बसलो आहोत तो खूप सुंदर स्वच्छ असा भाग, झाडं वगैरे दिसत आहेत ते, तर कैलासवासी विठ्ठलाप्पांच्या नियोजनातून हे जे वातावरण दिसते आपल्याला ते संपन्न झालेलं आहे आणि आबासाहेबांचा त्यामागे आशीर्वाद आहे, साथ आहे. आणि अशा पद्धतीनं गावाच्याच नव्हे तर तालुक्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं रस्त्याची कामं असू द्यात, समाज मंदिर असू द्यात, असं ब्लॉक टाकणे असू द्यात, छावणी असू द्यात, घरपोच या दुष्काळामध्ये ऊस असेल, जनावरांना खाद्य असू द्यात, गोरगरीब सर्वसामान्य लोकांना जो आधार आहे तो पुरंदर तालुक्यामध्ये या गावामध्ये आबासाहेबांचा आहे. दुष्काळामध्ये टँकरद्वारे पाणी वाटप असू द्यात, अशा माध्यमातून आबासाहेबांचं समाजाप्रती असणारं प्रेम हे आपल्याला सर्वांना दिसून येते. आणि पुन्हा एकदा मी उपस्थित सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आबासाहेबांचं या ठिकाणी आभार मानतो आणि अशाच पद्धतीनं आबासाहेबांच्या माध्यमातून गावाची, तालुक्याची, सर्व समाजाची सेवा घडो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
गावातील सगळं सर्व ज्येष्ठ मंडळी, तरुण मंडळी, खरं म्हणजे दशक्रिया घाटाचे माझ्या हस्ते मावडी वगैरे भागात दोन तीन कार्यक्रम झाले आबा, माझ्या हस्ते उद्घाटन केलं त्यांनी अशा याचं. आणि आता <laughs> प्रश्न असा निर्माण झाला की आपल्याकडं तर गवतातच बसायचो आपण. मग त्याच वेळी मी म्हटलं आता कुठून का होईना पण आपल्या गावाला असं देवकर मावडी, ते देवकर सर नाहीत का, त्यांनी ते हे हे अशाच याचं आणि माझ्या हस्ते उद्घाटन केलं. एक साधारण वर्ष दीड वर्ष झालं असेल त्याला. आणि आणखी एका गावाला झालं त्याच भागातल्या त्या. मग त्याच वेळी एक मनात घेतलं की आपण दुसरा कुठला ज्यावेळी फा खासदार निधीतून निधी घेऊ तर आपल्या स्वतःच्याच गावचा आपला हा अगोदर दशक्रिया घाट, त्याच्यामध्ये ज्याला सौंदर्यीकरण शब्द आहे की शासकीय भाषेमध्ये ते सुशोभीकरण तो घेतला. आता ते खासदार फंडाची बी मोठी कथा असते, ती खासदाराकडं गावं असतात सातशे आठशे, किती सातशे आठशे, आणि निधी पाच कोटी दरवर्षाला. म्हणजे सगळ्या गावांना पाच पाच दहा दहा लाख रुपये, पाच सात पाच सात लाख रुपये द्यायचं म्हटलं तरी पाच पाच वर्षात सगळी गावं कवर होत नाहीत. मग ते जिथं जो लवकर नंबर लावेल तिथं आणि जास्त कार्यकर्ता जोर लावेल त्याला ते मग पदरात पडतं ते. मग आपण चार मुद्दाम सुचवायचे, मग त्यातले निदान दोनला नंबर लागतो आपला. अशा पद्धतीने साहेबांचा जो फंड असतो ते राज्यसभेचे सदस्य आहे, खासदारांना फक्त त्याच्या मतदारसंघात देता येतो तानाजी सर. म्हणजे जे लोकसभेला आता समजा सुप्रियाताई सुळेंना इथून आपण निवडून देतो, त्यांना त्यांच्या बारामती मतदारसंघातल्या साडेसात तालुक्यातच कुठंतरी देता येतो. साडेसात म्हणजे भोर, वेल्हा आणि माव मुळशी हे मिळून एक मतदारसंघ आहे, म्हणजे तसे साडेसात तालुके आहे. त्या सगळ्या गावांचा नंबर लागायला दहा वर्षांतून एकदा प्रत्येक गावाला पाच लाख किंवा दहा लाख द्यायचं म्हटलं तरच ते कवर होतात. पण राज्यसभा सदस्याला मात्र तसं नियमामध्ये तरतूद आहे की ते देशात कुठे बी देऊ शकतात. हां हा आपल्या <laughs> आता गुरुजींनी आठवण दिली, माझ्या लक्षातही नव्हतं. मी अगदी दोन हजार दोन साली जिल्हाधिकारी होतो मुंबईला, आणि ह्या तालुक्यातला म्हणजे स्तुती म्हणून नव्हे पण ह्या तालुक्यातला पहिला सिमेंट रोड दिवे गावात झाला आहे. <laughs> आपला भले कातोबानाथाच्या आशीर्वादाने असेल, ते हेमा मालिनी त्यावेळी राज्यसभा सदस्य होते आणि त्यांना त्यांचा फंड कुठे, त्यावेळी त्या खासदार नव्हत्या झाल्या, म्हणजे लोकसभेच्या खासदार आता त्या निवडून येतात गेले दोन टर्मला, त्यावेळी राज्यसभेवर त्यांना नुकतंच घेतलं होतं. ते ऑफिसला आलं, ते मला म्हणे झेंडेजी मुझे समजता नहीं क्या कर, क्या करता है पैसे क्या क्या करने का भेजे ते उन्होंने, माहीतच नाही ना काय ती आपले नटी ॲक्ट्रेस काम करणारी सिनेमात, हे सगळं माहीतच नव्हतं. ते असे एक दोन कामं म्हटलं तुमच्या एरियामध्ये विले पार्ले त्यांचा बंगला आहे म्हटलं, तिकडं काय ते पेवर ब्लॉक फुटपाथची वगैरे कामं घ्या म्हटलं तुम्ही, म्हणजे हिंदीत सांगावं लागत होतं, मराठीत तर येत नाही. ते दुसऱ्यांदा आल्यावर मी म्हटलं जरा आमच्या गावच्या मंदिराचं त्याच भाषेत सांगितलं, रस्ता नाही चिखल जातो. तो म्हणे वो पैसा आप लिख लो लेटर पे और मारा साइन कहाँ लगता है उतना बोलो. <laughs> ते तिथंच पत्र तयार करून घेतलं आणि त्यावेळेला आपण त्यावेळेला दहाच लाख खर्च आला ते सगळं. उलट रस्ता होऊन ते आपण बाकीचं बी ते मंदिरासमोरचं सगळं आपण कॉन्क्रिटीकरण केलं, ते त्यावेळेला झालं. म्हणजे आता त्याला जवळपास वीस वर्ष झाली, वीस वर्ष झाली. त्यावेळेला सिमेंट रोड खेडेगावात किंवा तालुक्यात होणंही त्याच पद्धतीने साहेबांच्याकडं जो निधी होता हा तो इथला निधी आणि तिकडे एक दुरकरवाडी म्हणून आहे आपली गराड्याची, तिथल्या कामासाठी त्या दोन कामासाठी त्यांच्या निधीतून गेल्या वर्षी आपण पैसे घेतले. पण हे काम आपलं पूर्ण झालं, पण मध्ये आचारसंहिता होती आणि आता आपण दुसऱ्या जे कामाचं निधी ते इथंच बोलून घेतो, कारण त्या मॅडम आहेत त्या कंपनीच्या, त्या मंतरवाडी फाट्यापर्यंत आल्यात, थोडी ट्रॅफिक लागली. ते सागरता ते आपण कल्पतरू ग्रुप ऑफ कन्स्ट्रक्शन जो आहे आणि ते वेगवेगळ्या व्यवसायात आहेत. ते एक कन्स्ट्रक्शनचा व्यवसाय आहे, कॉन्ट्रॅक्टिंग आहे, नंतर लॉजिस्टिक पार्क्स आहेत त्यांच्या त्यांच्या सी एस आर फंडातले ते तीस लाख रुपये आपल्याला मिळाले होते. तर तो काम सुरू व्हायच्या वेळेला आणि सुरू झाल्यावर आपली आचारसंहिता होती चार तारखेपर्यंत, गेले सात आठ दिवस त्याच्यामध्ये गेले. ते आता पाच दहा मिनटात येतील इथं, तोपर्यंत आपलं हे आटोपून घ्यावं म्हटलं. आणि मग तसंच वारवडीला एक त्यांच्याच फंडातून एक समाज मंदिर दिले. समाज मंदिर म्हणजे त्या वाडीच्या दृष्टीने लग्न बिग्न लागेल एवढाच हॉल झाला आहे, साखरपुडा, लग्न, लहान मुलांचे वाढदिवस होतील अशा पद्धतीचा तो झाला आहे. तर मी आपल्या सर्वांच्या वतीनेच साहेबांचे आभार मानतो. माझे मानण्याची गरज नाही, कारण त्यांच्या फंडातून सगळ्या गावांना त्याची गरज असताना आपला नंबर गेल्या वर्षी लागला आणि दोन कामांना लागला, तर त्यांचे आपल्या वतीने मी आभार व्यक्त करतो. आणि गुरुजींना झाला सर ते.
आज आपल्या दिवे गावामध्ये माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या खासदार फंडामधून, खासदार निधीमधून आणि आपल्या दिवे पंचक्रोशीचे सुपुत्र माजी सनदी अधिकारी संभाजीराव झेंडे साहेब यांच्या प्रयत्नामधून आपल्या या दशक्रिया विधीमध्ये पेविंग ब्लॉक बसवण्याचं काम या ठिकाणी आणि सुशोभीकरणाचं काम या ठिकाणी झालेलं आहे. खऱ्या अर्थाने पाहिलं तर तालुक्यामध्ये एक वेगळं स्थान असणारे दिवे पंचक्रोशी आणि दिवे गाव, परंतु अनेक वर्षाची या दिवे गावाची दशक्रिया विधीमधील या जागेची समस्या असेल, जागा उपलब्ध झाल्यानंतरनं त्याच्यामध्ये सुशोभीकरणाची जी गरज होती ती गरज त्या ठिकाणी तसं पाहिलं तर सर अधिकचा उशीर झाला आहे त्याला, परंतु उशिरा का होईना पण आपल्या रूपाने गावाला त्या ठिकाणी दशक्रिया विधीसाठी न्याय मिळाला आणि हे सुशोभीकरण या ठिकाणी झालेलं आहे. निश्चितच अशा स्वरूपाची कामं होण्यासाठी गुरुजींनी आता सांगितलं त्याप्रमाणे आपल्याला जी भूक आहे ती भूक लागलेली कुठल्या तरी नेत्यांपर्यंत म्हणा किंवा सी एस आरच्या फंडापर्यंत पोहोचवण्याचं काम खऱ्या अर्थाने झेंडे साहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे. आज हे पेविंग ब्लॉकचं काम झालं आहे. अजून विटेची विहीर ते गायकवाड मळा, गायकवाड वस्ती हा पानंद रस्ता जो आहे हा सुद्धा त्या ठिकाणी अनेक वर्षापासून त्या ठिकाणी प्रतीक्षित होता. शेतकऱ्यांना जाण्या येण्यासाठी किंवा शेतीचा माल आपला त्या ठिकाणाहून बाहेर काढण्यासाठी त्या ठिकाणी फार कष्ट घ्यावे लागत होते. ते सुद्धा काम त्या ठिकाणी साहेबांच्या माध्यमातून पुणे मुंबईसारख्या ठिकाणी नामांकित अशी असणारी कल्पतरू कंपनी, या कंपनीच्या सी एस आर फंडामधून तेही काम त्या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे.
पहिला टप्पा पहिला टप्पा तीस लाखाचा झालाय, आता उर्वरितसाठी दुसरा कोणाला?
पहिला टप्पा त्या ठिकाणी झालेला आहे आणि उर्वरितच्या टप्प्यासाठी सुद्धा साहेबांचे त्या ठिकाणी प्रयत्न आहे. मी त्याबद्दल साहेबांचे, तमाम शेतकरी बांधवांच्या वतीने, दिवे पंचक्रोशीतील ग्रामस्थांच्या वतीने आणि विशेषतः सर त्या परिसरामध्ये असणारे लाभार्थी शेतकऱ्यांच्या वतीने आपल्याला मन
गुरुजी इकडे नाही, इथं आणि तिकडे या मागे मागे या.